आपण माहिती घेतो आहे पॉझिटिव्ह मिलेटबद्दल. तर 5 Positive millet आहे, त्यापैकी 4 पॉझिटिव्ह मिलेटबद्दल मी माहिती दिलेली आहे. त्याबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. आज आपण पाचव्या मिलेटबद्दल माहिती घेतो आहे, ते म्हणजे आहे Browntop millet. Browntop millet जे असतं हे हिरव्या कलरचं असतं आणि खेळण्याचा जो भोवरा असतो, ज्याला टॉप म्हणतात, टॉप इंग्लिशमध्ये टॉप म्हणतात, त्याच्या आकाराचा याचा दाणा असतो आणि त्याच्यावर एक ब्राऊन कलरचा ठिपका असतो आणि म्हणूनच याला ब्राऊन टॉप मिलेट असं म्हटलं जातं. तर ब्राऊन टॉप मिलेट जे आहे हे हिरव्या कलरचं असतं आणि म्हणूनच याला मराठीमध्ये हिरवी कंगनी किंवा हरी कंगनी किंवा मकरासुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक पॉझिटिव्ह मिलेटचं एक वैशिष्ट्य असतं, तसंच ब्राऊन टॉप मिलेटचं सुद्धा एक वैशिष्ट्य आहे की पाचही पॉझिटिव्ह मिलेटमध्ये सर्वाधिक फायबर्स हे ब्राऊन टॉप मिलेट्समध्ये असतात. 100 ग्रॅम ब्राऊन टॉप मिलेटमध्ये 12.5 ग्रॅम फायबर्स असतात आणि यामध्ये प्रोटीन्स पण मोठ्या प्रमाणात असतात. 11.5 ग्रॅम प्रोटीन्स यामध्ये असतात. दुसरं याचं वैशिष्ट्य म्हणजे मुख्यत्वे करून ब्राऊन टॉप मिलेट जे आहे हे पचन संस्थेवर कार्य करतं, त्यामुळे गॅस, ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशनसारखे त्रास आपल्याला होत नाही. त्याचबरोबर जठर आहे, लहान आतडे, मोठे आतडे, तसेच गुदद्वारा संबंधित काही त्रास असेल, आजार असतील, जसं पाईल्स आहे, फिशर आहे, अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे किंवा या अवयवांसंबंधित जर कॅन्सर असेल तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा ब्राऊन टॉप मिलेट जर आहारामध्ये घेतलं तर त्याचा चांगला फायदा होत असतो. यामध्ये फायबर्स मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे पोट साफ राहतं आणि कॉन्स्टिपेशन होत नाही, त्यामुळे पचनसंस्थाही चांगली राहते. तसंच यामध्ये प्रोटीन पण जास्ती प्रमाणात आहे, फायबर्स पण जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे थोड्याशा पोर्शनमध्येच आपलं पोट भरल्यासारखं वाटतं आणि सारखं सारखं क्रायविंग खाण्याची होत नाही. त्यामुळे कमी आहार घेतल्यामुळे तो व्यवस्थित तो पचलाही जातो आणि चयापचय क्रियासुद्धा सुधारण्यास मदत होत असते. अतिरिक्त आहार घेण्यापासून टळतं, त्यामुळे वजन कमी होण्यासही मदत होत असते. दुसरा फायदा याचा हा आहे की लो ग्लायसेमिक इंडेक्स फूड आहे. लो ग्लायसेमिक इंडेक्स फूड म्हणजे एखादा आहार आपण घेतल्यानंतर तो पचल्यानंतर आपल्या रक्तामध्ये किती प्रमाणात साखर सोडते यावर त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा ठरवला जातो. ब्राऊन टॉप मिलेट हा लो ग्लायसेमिक फूड आहे. ते जर आपण आहारामध्ये घेतलं तर रक्तातील साखर हळूहळू आणि थोड्या थोड्या वेळाने सोडल्या जाते, त्यामुळे रक्तामध्ये शुगर स्पाईक होत नाही आणि म्हणूनच शुगर लेवल जे आहे ह्या नियंत्रणात राहण्यास मदत होत असते. आणि म्हणूनच ज्यांना डायबिटीज आहे अशा लोकांनी आपल्या आहारामध्ये ब्राऊन टॉप मिलेट घ्यायला पाहिजे. तसंच ज्यांचं वजन वाढलं आहे त्यांनीसुद्धा आपल्या आहारामध्ये याचा समावेश करायला पाहिजे. दुसरं म्हणजे यामध्ये विटामिन्स, मिनरल्स मोठ्या प्रमाणात असतात, अँटीऑक्सिडंटही मोठ्या प्रमाणात असतात. त्यामध्ये फॉस्फरस, मॅग्नेशियम, नियासिन ही खनिजे मुबलक प्रमाणात आहेत त्यामुळे आहारामध्ये जर आपण ब्राऊन टॉप मिलेट घेतलं तर या खनिजांचे कमतरता शरीरामध्ये होत नाही. तसंच मॅग्नेशियममुळे ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतं, रक्ताभिसरण क्रिया सुधारण्यास मदत होत असते. यामध्ये अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे हृदयाचं कार्यसुद्धा सुरळीत राहतं आणि हृदयाचं आरोग्यसुद्धा चांगलं राहण्यास मदत होत असते. यामध्ये फायबर्स मोठ्या प्रमाणात असल्यामुळे बॅड कोलेस्ट्रॉलचा ॲब्सॉर्प्शन होत नाही आणि म्हणून रक्तामध्ये बॅड कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होण्यास मदत होत असते. यामध्ये असणाऱ्या फायबर्समध्ये फायटेट आणि लिग्नन नावाचे घटक आहे, जे औषधाप्रमाणे आपल्या शरीरावर काम करतात आणि म्हणूनच ते वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्सरमध्ये ब्राऊन टॉप मिलेटचा जर आहारामध्ये समावेश केला तर चांगल्या प्रकारे फायदा दिसून येतो. तसंच यामध्ये असणारा लिग्नन जो आहे त्वचेचं आरोग्य राखण्याकरता मदत करत असतं आणि म्हणूनच तो वेगवेगळ्या प्रकारच्या त्वचेसंबंधित जर काही आजार असतील त्यामध्ये सुद्धा ब्राऊन टॉप मिलेट आपल्या आहारामध्ये घ्यायला पाहिजे. शरीरामध्ये कुठेही सुजन असेल, आर्थरायटिस आहे किंवा रुमेटॉइड आर्थरायटिस आहे, तर अशा कंडिशनमध्ये सांध्यांवर कुठेही सुजन असेल तर ब्राऊन टॉप मिलेट जर आहारामध्ये घेतलं तर नक्कीच त्याचा फायदा होत असतो. ब्राऊन टॉप मिलेटमध्ये असणारे जे पोषक घटक आहेत ते आपल्या मेंदूच्या आणि नसांच्या म्हणजे ब्रेन आणि नर्व जे आहेत यांचे कार्य सुरळीत राखण्याकरता गरजेचे असतात आणि म्हणूनच ब्राऊन टॉप मिलेट हे आपल्या मेंदूच्या फंक्शनवर सुद्धा त्याचा चांगल्या प्रकारे परिणाम होत असतो. अशा प्रकारे जे हे Positive millet आहे हे आपल्या आरोग्याकरता अत्यंत फायदेशीर आहे. मात्र त्यांची घेण्याची पद्धत काय आहे ती माहिती असल्याशिवाय ती आपल्या आहारामध्ये घेऊ नका. ब्राऊन टॉप मिलेट जे आहे यामध्ये फायबर्स अधिक प्रमाणात असल्यामुळे इतर Positive मिलेटपेक्षा जास्ती वेळ हे भिजत घालावं लागतं. बाकीचे Positive millet 6 ते 8 तास भिजत घालायचे असतात, मात्र ब्राऊन टॉप मिलेट हे 8 ते 10 तास आपल्याला भिजत घातल्यानंतरच त्याचा आपल्या आहारामध्ये आपण समावेश करू शकतो.